भारतीय क्रिकेटवर प्रेम करणारा क्वचितच एखादा असा चाहता पाहायला मिळेल ज्याने एम एस धोनीच्या जीवनावर बनलेला सुशांत सिंह राजपूतचा ms dhoni हा सिनेमा पाहिला नसेल. सिनेमामधले अनेक सीन्स आपल्याला लक्षात येतात आणि त्या सगळ्या सीन्स पैकी एक सीन म्हणजे धोनीच्या गर्लफ्रेंडचा मृत्यू. अनेकांना असंच वाटत असेल की धोनीच्या आयुष्यात तीच एक गर्लफ्रेंड होती जिचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्याचा आणि साक्षी धोनीचं एकमेकांसोबत जमलं आणि त्यांनी विवाह केला. परंतु धोनीच्या आयुष्यात प्रियंका नंतर आणि साक्षीच्या आधी एक आधी अशी अभिनेत्री होती ज्याच्यासोबत तो दोन वर्ष रिलेशनशिप मध्ये असल्याच्या बातम्या सर्वत्र झळकत होत्या. दोन हजार सात, आठ, नऊ या वर्षांमध्ये I P L सुरू झाल्यानंतर धोनी सोबत ज्या अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलं तिनं नुकतंच एक मुलाखतीमध्ये धोनीच्या आणि तिच्या रिलेशनशिप बद्दल एक वक्तव्य केलंय आणि त्यानंतर ms dhoni पुन्हा चर्चेत आलाय. काय आहे ते वक्तव्य आणि कोण होती ती अभिनेत्री जिने दोन वर्ष रिलेशनशिप मध्ये राहून नंतर दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी महेंद्रसिंह धोनी हे नाव क्रिकेट विश्वाला काही नवीन नाहीये. पाच वर्ष निवृत्त म्हणजे निवृत्तीला पाच वर्ष झाले असताना देखील आजही भारतीय संघाचा एकही असा सामना नाही ज्यामध्ये महेंद्रसिंह धोनीचा उल्लेख होत नाही. भारताला तिन्ही फॉर्मॅटचे वर्ल्ड कप म्हणजे वन डे, चॅम्पियन्स ट्रॉफी आणि टी ट्वेंटी जिंकून देणारा कॅप्टन कूल म्हणून धोनीचा उल्लेख केला जातो. कुठेही सात नंबर आला तर thala फॉर रिझन असा ट्रेंड आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. सीएसके चा संघ जो आपण ज्या पद्धतीचा आयपीएलचा फॅन फॉलोईंग आहे ज्यामध्ये सुद्धा एम एस धोनीचा सर्वात मोठा वाटा असल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. धोनीच्या लव्ह लाईफ बद्दल ms dhoni सिनेमामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या पाहिलेल्या आपण आहेत. त्याची जी गर्लफ्रेंड प्रियंका झा जिचा अपघाती मृत्यू होतो त्या संदर्भातला उल्लेख सुद्धा त्या सिनेमामध्ये केलेला आहे. आणि नंतर साक्षी धोनी सोबत त्याचं नातं आणि त्यानंतर त्यांचा विवाह, आज विवाहाला दहा वर्ष त्यांच्या झालेले आहेत, दहा वर्षांपेक्षा जास्त काळापासून ते सोबत आहेत. परंतु साक्षीच्या येण्याच्या आधी त्याच्या जीवनात आणखी एक अभिनेत्री होती जिच्यासोबत त्याचं नाव जोडलं गेलं. तसं धोनीचं नाव अनेक या आधी सुद्धा अभिनेत्रींसोबत जोडलं गेलं. अगदी दीपिका पदुकोण, असिन असू देत किंवा प्रीती सायमन्स सारख्या अभिनेत्री असू देत, म्हणजे डायरेक्टर असू देत, यांसह त्याचं नाव जोडलं गेलं होतं. परंतु ज्या अभिनेत्रीसोबत म्हणजे ज्या अभिनेत्रीने तो दावा केलाय त्या अभिनेत्रीच्या म्हणण्यानुसार ते दोघेही दोन वर्ष रिलेशनशिप मध्ये होते. त्या अभिनेत्रीचं नाव आहे rai lakshmi. तामिळ, तेलुगू, कन्नडा, मल्याळम अशा विविध भाषेतील सिनेमामध्ये जिने काम केलेलं आहे. नुकतीच अजय देवगण सोबत भोला नावाच्या सिनेमामध्ये ती पाहायला मिळाली. अशा rai lakshmi या अभिनेत्री सोबत mahi भाई रिलेशनशिप मध्ये असल्याच्या बातम्या त्या काळामध्ये चांगल्याच रंग चर्चेत होत होत्या. सर्व म्हणजे जेव्हा कुठे मॅच असायची त्या मॅच मध्ये आपल्याला rai lakshmi पाहायला मिळायची. दोन हजार आठ नऊ या काळामध्ये I P एलच्या सामन्यांना म्हणजे ती rai lakshmi उपस्थित राहायची आणि कॅमेरामनचा सगळा फोकस त्या rai लक्ष्मीवर राहायचा. त्या दरम्यान दोन हजार सात ते दोन हजार नऊच्या दरम्यान अनेक पार्टीजमध्ये, सामन्यांमध्ये दोघे आपल्याला एकत्र असल्याचे पाहायला मिळाले होते आणि त्या तेव्हाच त्या दोघे एकत्र रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा ज्या आहेत माध्यमांमध्ये होत्या. काही दिवसांपूर्वी राय लक्ष्मीने एका चॅनलला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये तिने dhoni आणि तिच्या नात्याबद्दल जे आहे ते वक्तव्य एक केलेलं आहे की mahi सोबत माझं जे रिलेशन होतं ते एक जखम मला म्हणजे मी कधीच न विसरू शकणारी ती एक जखम आहे, अशा पद्धतीचं विधान तिने केलं होतं आणि ती चूक होती असं देखील विधान राय लक्ष्मीने त्या मुलाखतीमध्ये केल्याचं आढळलं होतं. म्हणजेच rai lakshmi आणि धोनीची रिलेशनशिपमध्ये ते होते हे तर त्यावरून स्पष्ट होतं, परंतु ती चूक होती किंवा नेमकं कारण काय होतं हे जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा सांगण्यात आलं की तो जो पिरियड होता दोन हजार नऊचा, दोघांचेही करिअर, राय लक्ष्मीचे आणि माहीचे दोघांचेही करिअर पीकवर होते आणि दोघांनाही करिअरमध्ये काहीतरी चांगलं करून दाखवायचं होतं. दोन हजार तीन चारच्या पाचच्या सुमारास जर आपण पाहिलं तर राय लक्ष्मीने पहिला सिनेमा तामिळ सिनेमा केला होता आणि त्यानंतर ती कुठेतरी सगळीकडे येत होती आणि करिअर ऑप्शन आम्हाला आमच्या रिलेशनपेक्षा करिअर महत्वाचं वाटलं म्हणून करिअरला आम्ही फोकस ठेवून दोघांनीही वेगळं होण्याचा निर्णय घेतला असं राय लक्ष्मीने त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. पण एम एस धोनीकडनं या संदर्भात कुठलाही दावा किंवा कुठलंही स्पष्टीकरण जे आहे ते याआधीही देण्यात आलेलं नव्हतं आणि आताही देण्यात आलेलं नाहीये. पण धोनीसोबत राहणं ही माझी चूक होती अशा पद्धतीत वक्तव्य जे आहे ते राय लक्ष्मीनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर ही एक तिसरी लव्ह स्टोरी होती धोनीच्या लाईफमध्ये जी आपल्याला एम एस धोनी सिनेमामध्ये पाहायला मिळाली नाही. पण दोन वर्ष दोघेही एकत्र असल्याच्या बातम्या आणि अभिनेत्रीच्या वक्तव्यानंतर ते सत्य असल्याचं देखील आपल्याला मान्य करावं लागणार आहे, कारण अभिनेत्री त्या पद्धतीचं बोललेली होती. दोघं वेगळं होण्याचं कारण करिअर होतं, पण त्यानंतर पुन्हा एकदा एम एस धोनी पुन्हा प्रेमात पडला साक्षीच्या आणि साक्षी आणि धोनी पुन्हा एकत्र आले आणि त्यानंतर गेल्या दहा वर्षापासून अकरा वर्षापासून जे आहेत ते दोघेही सोबत राहतात. तर माहीभाईची ही अशी लव्ह स्टोरी होती जी अनेकांना माहिती नाहीये किंवा दोन हजार आठ नऊ नंतर जे त्याला फॉलो करतायत त्यांनाही ती माहिती नाहीये. कधी दीपिका सोबत नाव, कधी असिन सोबत नाव, कधी प्रीती सायमस सोबत नाव, तर नंतर साक्षी सोबतचं लग्न, अशा विविध गोष्टींमुळे माहीभाई लक्षात राहतो, लक्षात त्यावेळी आहे. पण आता सर्वात महत्वाचं म्हणजे I P L ला सुरुवात होते आणि सी एस के च्या जर्सीमध्ये पुन्हा एकदा कदाचित वन लास्ट टाइम आपण माहीला फील्डवर पाहणार आहोत. धोनीच्या या लव आपण म्हणूयात रिलेशनशिप बद्दल तुम्हाला माहिती होतं का? राय लक्ष्मीच्या आधी त्याच्या गर्लफ्रेंड बद्दल, प्रियंका झा बद्दल किंवा इतर ज्यांच्याशी नाव त्याचं जोडलं गेलं त्याबद्दल तुम्हाला काय माहिती होतं? कमेंटमध्ये आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.